मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 11 फेब्रुवारीच्या भागामध्ये मानिनी सगळ्यांसाठी आहेर तयार करत असते. तर तेव्हा जीवा तिच्याकडे बघतो आणि हसून हे काय चाललेलं आहे आई तुझं असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी, तुझ्या वडिलांसाठी मोठी मोठी मानाची माणसं इकडं गावाकडे येणार आहेत ना, आणि कुणाचं काही राहायला नको ना, म्हणून सगळं बघावं लागतं आणि गावाच्या रीतीभातीसुद्धा पाळाव्या लागतात रे बाबा असं म्हणते. तर तेव्हा जीवा, आपण दादाचं एवढं धुमधडाक्यात लग्न लावत आहे ना, तू टेन्शन अजिबात घेऊ नकोस, कारण अख्खं गाव लक्षात ठेवेल हे सगळं असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी हो ते पण बरोबर आहे असं म्हणते आणि आता याच्यानंतर तुझाच नंबर आहे हे सुद्धा लक्षात ठेव असं बोलते. तर तेव्हा जीवा बाजूला बघतो तर तिथं खिडकीमध्ये काव्या आलेली असते. तर तेव्हा जीवा मानिनीला म्हणतो, अगं मी तर केव्हाचाच तयार आहे, पण तुला कसली मुलगी पाहिजे आहे ते तरी सांग ना असं बोलतो. तर तेव्हा मानिनी जीवाला म्हणते, मला तर तुझा स्वभाव बघता अगदी नंदिनीसारखीच मुलगी हवी आहे. तर तेव्हा जीवा बोलतो, अगं आई ती तर गोडा मसाला आहे ना, मला कशी अगदी झणझणीत मुलगी हवी आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या घराला एक फ्लेवरसुद्धा येईल ना असं काव्याकडे बघून बोलतो. तर तेव्हा काव्या लाजू लागते. तर तेव्हा मानिनीसुद्धा अशी मुलगी मिळणं जरा अवघडच आहे ना असं बोलते. तर इतक्यात पिहू तिथं येते आणि मानिनीला तुला मामाने बोलवलेलं आहे असं सांगते. तर तेव्हा मानिनी तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवा पिहूला म्हणतो, हे केवढे गिफ्ट आहेत बघितलंस का, आणि हे करत बसलीस ना तू तर तू जमून जाशील आणि हे सगळं मी करेन असं म्हणून तिला तिथून घालवून देत असतो. आणि त्यानंतर बाहेर दुसऱ्या दरवाजात उभा असलेल्या काव्याकडे बघू लागतो. तर तेव्हा पिहू जीवाच्या नजरेत बघते आणि त्याची नजर काव्याकडे असलेली बघून जीवाची चांगलीच खेचू लागते आणि म्हणते, बरोबर आहे ना, आता तर तू सगळं एकट्यानेच करशील, माझी काय गरज आहे तुला, मी जाते हा असं म्हणून तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवा मात्र अशी का बोलली ही असं म्हणून विचार करू लागतो. तर इकडे वसुंधरा रम्याला सांगत असते की आता मी हे तुझे दागिने काढून ठेवत आहे आणि ज्यावेळेस तू पार्थच्या शेजारी लग्नाला बसशील ना तेव्हा पाहिजे तेवढे दागिने घाल. तर तेव्हा रम्या तिथून निघून लग्न मंडपात चाललेली असते. तर तेव्हा वसुंधरा तिला थांबवते. तर तेव्हा रम्या वसुंधराला बोलू लागते आणि मला तर तुझं बोलणं वागणं सगळं काही खटकत आहे, तुझ्या नेमकं मनामध्ये काय चाललेलं आहे ते तरी मला सांग. तर तेव्हा वसुंधरा रम्याला विश्वासात घेते आणि माझ्यावरती विश्वास ठेव, ज्यांनी तुला झिडकारलेलं आहे ना, ज्यांनी तुझा अपमान केलेला आहे तीच लोकं आता तुला डोक्यावरती घेतील आणि आता शांतपणाने आपल्या गाडीमध्ये जाऊन बस, वेळ आल्यानंतर मी स्वतः येऊन तुला घेऊन जाईन आणि हे कळत आहे का तुला असं विचारते. तर तेव्हा रम्या वसुंधराचं ऐकते आणि गाडीमध्ये बसायसाठी बाहेर जाते. तर त्यानंतर वसुंधरा लगेचच दीपकला फोन लावते आणि आज दोन लग्न होणार आहेत, पार्थ आणि रम्या आणि दीपक आणि नंदिनी असं सांगते. तर तेव्हा दीपकसुद्धा आनंदित होतो आणि हे होईल का आणि कसं होईल असं विचारतो. तर तेव्हा वसुंधरा दीपकला सर्व काही प्लॅनिंग सांगू लागते आणि म्हणते, आता नंदिनी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन गौरीहार पूजनाला बसेल, मग काव्या तिच्यासोबत असेल, पण मी तिला काहीतरी कारण काढून ना तिकडून बाहेर काढेन आणि त्यानंतर मग तू आणि तुझ्या साथीदाराने नंदिनीच्या खोलीमध्ये जायचं आणि तिला बेशुद्ध करून तिला तिथून बाहेर घेऊन जायचं आणि त्यानंतर तू तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाल आणि तिकडे माझी रम्या पार्थकडून तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून घेईल. असं सांगितल्यानंतर मात्र दीपक खूपच आनंदित होतो आणि खूप छान प्लॅनिंग आहे मॅडम, आता माझं आणि नंदिनीचं लग्न होण्यापासून कोणीसुद्धा थांबवू शकणार नाही असं म्हणू लागतो. तर इकडे जीवा पिहू गेल्यानंतर लगेचच काव्याला आतमध्ये घेतो आणि आज खूपच गोड दिसत आहेस तू असं म्हणतो. तर तेव्हा काव्या म्हणते, पण तुला तर गोड आवडत नाही ना, तुला झणझणीत आवडतं ना, असा टोमणा मारते. तर तेव्हा जीवा, तुला काय वाटत आहे, आज आपण आपला नंबर लावून घेऊयात का आणि दादासोबत आपलंसुद्धा लग्न उरकून टाकूयात, खर्च वाचेल ना तुमचा असं म्हणतो. तर तेव्हा काव्या म्हणते, मला तर असं वाटत आहे की तुम्ही तुमच्या या फिल्मी आयडियांना जरा ब्रेक द्यायला पाहिजे. तर तेव्हा जीवा म्हणतो, आज मी जे काही बोलत आहे ना ते खरोखरच खूप मनापासून बोलत आहे. आनंदी माहोल असताना आपल्याला जे हवं असतं ना ते मागून घ्यायचं असतं आणि तुझ्या बाबांच्यापेक्षा आनंदित माणूस या जगामध्ये आज कोणीसुद्धा नसणार आहे. मी तुझ्या बाबांच्याकडे जातो आणि तुझा हातच मागून घेतो, मग ते एका पायावरती तयार होतील असं सांगतो. तर तेव्हा काव्या जीवाला म्हणू लागते की तू तुझ्या पायावरती कधी तयार होणार आहेस आणि आपलं ठरलेलं आहे ना की तू जोपर्यंत तुझ्या पायावरती उभा राहत नाहीस तोपर्यंत आपण लग्न करायचं नाही. तर तेव्हा जीवा, आपलं ठरलेलं आहे पण आयुष्य त्याचे डिसिजन घेतच असतो ना, पुढे काय होईल हे कोणालाच माहीत नाही आणि तुला हे सांगायला एकटीला भीती वाटत आहे का, मग आपण एक काम करूयात असं म्हणून खिशामधून मोबाईल बाहेर काढतो आणि आपण एक छान सेल्फी काढूयात असं म्हणतो. तर तेव्हा काव्या घाबरत असते आणि कोणीतरी बघेल ना असं म्हणत असते. तर तेव्हा सुद्धा जीवा दोन सेल्फी काढतो. तर तेव्हा काव्या, तू हे काय करत आहेस असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा, काही नाही, आता मी हे सेल्फी आहेत ना ते तुझ्या बाबांना पाठवत आहे असं म्हणून ते पाठवू लागतो. तर तेव्हा काव्या तो मोबाईलच त्याच्या हातामधून काढून घेते. तर तेव्हा जीवा, सेंड तर नाही झाला ना बघ असं म्हणतो. तर तेव्हा काव्या अजूनच घाबरून जाते. तर जीवा हसू लागतो आणि चिडत काय आहेस एवढी, आणि मी काय म्हणत आहे, पाठवला तर पाठवला ना असं बोलत असतो. तर तेव्हा काव्या, तू तर माझ्याशी बोलूच नकोस असं म्हणते आणि तिथून चाललेली असते. तर तेव्हा जीवा, अगं बायको असं म्हणून तिला हाक मारतो आणि थांबवतो आणि तिला फ्लाइंग किस करतो. तर तेव्हा काव्या नेहमीप्रमाणेच आपल्या तोंडासमोर हात धरते. तर तेव्हा जीवा फ्लाइंग किस क्रमांक 12,000 आणि हे तर राऊंड फिगर झाली ना असं म्हणतो आणि आपला मोबाईल घेत असतो. तर तेव्हा काव्या, नाही मिळणार, माझी भंकस करतोस काय, माझ्या बाबांना फोटो पाठवतोस काय, आता तुझा फोनच जप्त झालेला आहे, आता तुला फोन लग्न झाल्यानंतरच मिळणार असं म्हणून तिथून निघून जाते. तर तेव्हा जीवा, अरे बापरे, ही तर माझा फोनच घेऊन गेली ना असं म्हणू लागतो. तर इकडे लहान मुलं खेळत असतात आणि खेळत असताना अचानकपणे एका मुलीला जोराचा इलेक्ट्रिक शॉक लागतो आणि ती खाली कोसळून बेशुद्धच होते. तर तेव्हा जीवा धावत तिथं येतो आणि जरा पाणी घेऊन या असं म्हणून ओरडू लागतो आणि तेव्हा त्या मुलीची आई घाबरू लागते आणि तिचे बाबासुद्धा इथे नाहीत ना असं म्हणून दंगा करू लागते. तर तेव्हा जीवा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तिला दवाखान्यात घेऊन जातो असं म्हणून तिला उचलतो आणि दवाखान्याकडे घेऊन जाऊ लागतो. तर तेव्हा सर्वजणच घाबरलेले असतात. तर तेव्हा आजी बोलू लागते आणि म्हणते, अगदी नेमकं लग्नाच्या वेळीच अपशकून व्हायला पाहिजे होता का? तर तेव्हा मानिनी, अहो आजी अपशकून वगैरे काही नाही, जीवा गेला आहे ना त्या मुलीला घेऊन, तो परतसुद्धा घेऊन येईल आणि काहीसुद्धा होणार नाही तिला असं म्हणून सगळ्यांना आतमध्ये जायला सांगते. तर तेव्हा काव्या आपला हात बघते आणि नेमकं तिच्या हातामध्ये तिला जीवाचा मोबाईल दिसतो आणि ती घाबरून जाते आणि म्हणते, जीवाचा मोबाईल तर माझ्याकडेच राहिला ना, आता काय करायचं? तर इकडे मात्र मित्रांनो रम्या जरा बाहेर असते आणि सारखी तिच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येत असतात आणि ती स्वतःच्या मनातल्या मनामध्ये बडबडत असते. तर आतमध्ये लग्न तर झालं नसेल ना, आणि आई म्हणाली होती की माझं पार्थबरोबर लग्न लावून देणार आणि माझा आईवरती पूर्ण विश्वास आहे, ती नक्कीच हे लग्न मोडायच्या तयारीत असणार आहे, पण जर मुहूर्त टळून गेला तर काय करू, आता मला आतमध्ये जाऊन बघावंच लागेल असं म्हणून थोड्या वेळाने आतमध्ये जाते. तर इकडे नंदिनी फोनवरती बोलत असते आणि पत्ता सांगत असते. तर तेव्हा शारदा तिथं येते आणि आता 24 तास परोपकार करायची तुझी सवय आहे ना, ती थोड्या वेळ बाजूला ठेव आणि गौरीहार पूजनाला बसायचं आहे तुला असं म्हणून घेऊन जात असते. आणि परत थोडं थांबून, नंदिनी तू आमची पहिली लेक आहेस, तुझ्या लग्नाची इतकी स्वप्न बघितलेली होती, प्रत्येक आई वडिलांसाठी हा दिवस आनंदाचा आणि अभिमानाचा असतो, इथून पुढे आमचीच असलीस ना तरीसुद्धा परक्याची होणार आहेस तू, सुखी राहा बाळा असं म्हणून डोळ्यात पाणी काढते. तर तेव्हा नंदिनीच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं आणि इथे खूप भावूक सीन तयार होतो आणि दोघेसुद्धा आपले डोळे पुसत असतात आणि शारदा नंदिनीला मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत असं सांगते आणि तिथून घेऊन जाते.
तर इकडे विक्रम वसुंधराला खोलीमध्ये घेऊन येतो आणि विक्रम आणि मानिनी तिच्यासोबत बोलू लागतात. तर तेव्हा विक्रम वसुंधराला म्हणतो, काही सुद्धा नाही, तू सगळं काही मागचं विसरून लग्नाला आलीस ना, आणि तू आणि रम्याने मनाचा जो काही मोठेपणा दाखवलेला आहे ना त्यामुळे आमच्या मनावरचं सगळं दडपणच गेलेलं आहे. तर तेव्हा मानिनी सुद्धा बोलते, आता नंदिनीचं लग्न झाल्यानंतर आपण लगेचच रम्याच्या लग्नाचा विचार करूयात. तर तेव्हा वसुंधरा सुद्धा माझ्या मनात सुद्धा तेच चाललेलं आहे असं बोलते. आणि तेव्हा मानिनी आमच्या दोघांच्याकडून हे तुमच्यासाठी गिफ्ट आहे असं म्हणून तिला चक्क सोन्याचा हार गिफ्ट करते आणि चक्क मानिनी तो हार वसुंधराच्या गळ्यातच घालू लागते. तर मित्रांनो, इकडे रम्या आतमध्ये येते आणि बाहेरच उभा राहून ज्यावेळेस मानिनी वसुंधराला हार घालत असते तो सीन बघते. तर तेव्हा वसुंधरा विक्रम आणि मानिनीचे आभार मानते आणि मी सुद्धा तुम्हाला एक छान गिफ्ट देणार आहे आणि तुम्हाला नाही तर तुमच्या सुनेला आशीर्वाद म्हणून एक गिफ्ट देणार आहे असं बोलते. आणि हिच्या मनामध्ये मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं आणि रम्याला दिसताना काहीतरी वेगळंच दिसतं. तर इतक्यात इकडून नंदिनी तिथं आतमध्ये येते आणि तिच्या मागोमाग पार्थसुद्धा तिथं येतो आणि दोघेसुद्धा एकमेकांच्या जवळ उभे राहतात आणि एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघून खूपच खुश होत असतात. तर तेव्हा वसुंधरा आपला पार्थ खूप छान दिसत आहे ना, कोणाची दृष्ट नको लागायला त्याला असं म्हणते. आणि इकडे रम्या खूपच रागराग करत असते. तर तेव्हा वसुंधरा नंदिनीसोबत बोलू लागते आणि लहानपणी पार्थ खूपच खोडकर होता आणि तो माझ्याकडे यायचा कारण मी त्याला कडेवरती घेऊन वरण भात भरवायचे ना असं सांगते. आणि आता मात्र माझी जबाबदारी संपलेली आहे, आता तुम्ही दोघांनी एकमेकांना घास भरवायचे आणि नंदिनी त्याला सुखात ठेव बाळा असं बोलते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा जोडीने वसुंधराचा आशीर्वाद घेतात. तर तेव्हा वसुंधरा खुशी राहा, सुखी राहा आणि कायम एकमेकांच्या बरोबर राहा आणि हे लग्न निर्विघ्नपणे पार पडू देत असा आशीर्वाद देते. तर मात्र ते ऐकल्यानंतर रम्याची खात्रीच पटते की वसुंधरा तिला फसवत आहे आणि तिने जे काही सांगितलेलं असतं हे सगळं खोटं असल्याची तिला खात्री पटते. तर तेव्हा रम्या मनातल्या मनामध्ये म्हणते, तू किती खोटी आहेस ग आई, आणि ज्या लोकांनी तुझ्या मुलीचं सुख ओरबाडलं त्यांच्याकडूनच सोन्याचा हार घेतलास तू आणि मला म्हणालीस तू बाहेर थांब, मी तुझं पार्थसोबत लग्न लावून देईन, आणि इथं ज्या मुलीने माझं प्रेम हिसकावून घेतलं ना तिला मात्र तू प्रेमाने आशीर्वाद देत आहेस आणि किती स्वप्न पाहिलेली होती मी माझ्या लग्नाची, तू तर माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केलीस, खड्ड्यात गेलं हे लग्न असं म्हणून तिथून निघून जाते. तर इतक्यात इकडे दौलत मामा येतात आणि गुरुजी आलेले आहेत असं म्हणून सगळ्यांना घेऊन जातात. तर तेव्हा पार्थ आणि नंदिनी दोघेसुद्धा तिथेच थांबतात आणि इथे मस्त असा रोमॅन्टिक सीन तयार होतो आणि दोघेसुद्धा लाजत हसत एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर तेव्हा पार्थ हळूच बोलतो, खूप सुंदर दिसत आहे तुम्ही. तर तेव्हा नंदिनीसुद्धा तुम्ही पण हँडसम दिसत आहे अशी त्याची तारीफ करते. तर तेव्हा पार्थ आज आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात होत आहे ना, आत्तापर्यंत माझ्याकडून काही चुकलं जर असेल किंवा मी जर काही सांगायचं राहिलं असेल ना तर I am sorry. आणि मी रम्याबद्दल बोलत आहे, ॲक्च्युली मी हे अगोदरच सांगायला पाहिजे होतं असं बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी ठीक आहे, जे झालं ते झालं असं म्हणते आणि असं सुद्धा मी सगळं काही मागं सोडून दिलेलं आहे असं सांगते. तर तेव्हा पार्थ ते तर खूपच छान झालं असं म्हणतो आणि यापुढे आपण आपल्या मनामध्ये जे काही असेल ना ते आपण एकमेकांना सांगायलाच हवं असं बोलतो. आणि तेव्हा नंदिनीला दीपकने तिला प्रपोज केलेलं असतं आणि तेव्हा दीपक जे काही बोललेला असतो ते सर्व आठवत असतं. तर तेव्हा पार्थ नंदिनीला आता तुम्ही काही वेळातच नंदिनी पार्थ देशमुख होणार आहे याचाच विचार करत आहे का तुम्ही असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी नाही असं म्हणून परत आपल्यातच हरवून जाते. तर आजचा भाग इथेच संपलेला आहे आणि आपण पुढच्या भागात पाहणार आहोत गुरुजी नवऱ्या मुलीला घेऊन या असं सांगतात. तर तेव्हा शारदा काव्याला नंदिनीला घेऊन यायला सांगते. तर तेव्हा काव्या नंदिनीला आणायसाठी आतमध्ये जाते आणि इकडे मात्र वसुंधराने आपला डाव खेळायला सुरुवात केलेला असतो आणि तिने दीपकला फोन करून सांगितलेलं असतं. तर तेव्हा दीपक नंदिनीच्या खोलीत जातो आणि तिला बेशुद्ध करून तिला एका चादरीमध्ये गुंडाळून ते दोघे तिला उचलून तिथून घेऊन जात असतात. आणि नेमकं तेव्हा काव्या आतमध्ये येते आणि समोर बघते तर तिथे नंदिनी गायब झालेली असते आणि तिथेच आडोशाला लपलेली वसुंधरा तिथून बाहेर निघून जाते. तर तेव्हा काव्या ताई कुठं गेली असेल असं म्हणून घाबरून जाते आणि धावत बाहेर येते. तर तेव्हा तिला ते दोघे चादरीमध्ये गुंडाळून काहीतरी घेऊन जात असताना दिसतात आणि ती शंकेने त्या दोघांच्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, आता काव्याला नंदिनी सापडणार का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.